মা হা । काम केव्हा हे भरावाच काम करत होतो तर इथे छोटी छोटी मुलं येत होती रोज आणि ते रोज ती मुलं आले तेवढी खुश होती की त्यांना हे मैदाना आमच्या नंतर दोन दिवसांनी मिळणार आहे खेळायला तर ही आपल्या चिपळूणात आता आम्हाला जवळजवळ पंचेचाळीस वर्ष आम्ही सांगत नाही की मुलगायत पण हे मुद्दा पण सांगतोय की पंचेचाळीस वर्ष आमच्या वयाला झाली पण चितपूर्ण कुठेही खेळासाठी गेलं किंवा सांस्कृतिक कार्यक्रम कुठला हवा असेल तर चितपूण मध्ये कुठलीही उपलब्धता नाहीये आणि तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे की ही ही उपलब्धता इथे सहजतेने निर्माण करून द्यावी मी थोडे सन्मानाकडे राहणार आहे अपेक्षित सोसायटीला म्हणजे समाजाला म्हणूया समाजाला अपेक्षित जी गोष्ट असते की कुठलाही समाज असू देत त्या समाजामध्ये जो युवा युवकांचा घटक असतो त्यांच्या अंगी जी एनर्जी असते तिला आपण विविध पद्धतीने वाट देणं आवश्यक आहे आणि महाराष्ट्रात एक मी आजो त्या त्या हा जो महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करतो आपण त्या दिवस त्या दिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले व्यासपीठावरील मान्यवर चिपूण नगरपालिकेचे मुख्य मुख्याधिकारी भोसले साहेब आपल्या संस्थेवर जीवापाळ प्रेम करणारे सहकारातील माजी सहसचिव माननीय एस बी पाटील साहेब त्या पत्रकार बंधनचं स्वागत करतो आणि विशेषतः आपला कॉमेंटेटर आदोडे आमचा गावाला म्हटलं तर चुकीचं होणार नाही तो सगळ्या सुरुवातीपासूनच्या आजपर्यंतच्या सगळ्या कार्य क्रिकेटच्या स्पर्धांच्या वेळेस उपस्थित राहून त्याने खरं ताकद दिली सगळ्या संस्थेबद्दलची कॉमेंट्री चालू असते त्याची खरंच त्याला धन्यवाद दिले, दिले पाहिजेत मला खास करून आता भोसले साहेबांचं आव्हान पाहिजे की त्यांच्या अगदी दे अल्प कालावधी दोन महिन्याच्या मला वाटतं दोन महिने झाले बोलला दोन महिन्याच्या कालावधी संस्थेबद्दलच त्यांचं जे प्रेम आहे ते संस्थेची जी कार्यपद्धती आहे त्याचं एक अमूर्त स्वरूप आहे आणि या संस्थेची मूळ जी व्याख्या आहे ती आपली संस्था आपली माणसं आपली संस्था आपली माणसं हे या संस्थेचं बृद वाक्य आहे आणि त्या बृद वाक्याप्रमाणे या संस्थेचं काम चालतं आणि आपल्याला आता मॅडमनी सांगितल्याप्रमाणे दोन दिवसात हे ग्राउंड तयार करणे किंवा अशा प्रकारची असंख्य कामे की जे आपल्याला पाहायला मिळणार नाहीत अशा पद्धतीनं कामं करण्याची जी ताकद आहे ती खऱ्या अर्थानं सहकारात आहे आणि चिपूण नागरीने त्या पद्धतीनं सहकाराचा चांगल्या पद्धतीनं पाया उभा हो केलाय आणि हा आदर्श सार्वत्रिक महाराष्ट्रावर किंवा देशभर व्हावा असा आमचा प्रयत्नही आहे पण आपल्या दृष्टीनं आम्ही ते काम करतोय आणि मला धन्य वाटतं की आमची जी सगळी मुलं आहेत अडीचशे मुलं आहेत साधारणपणे ह्या मुलांच्या जी किमय आहे ते जादूगार आहेत असं मी म्हणेन त्यांनी खरंच हे काम अवनाथनातून काम करणं सोपं नाही एक ताजभर मी परत काल फक्त राऊन मारायला आलो आणि मीच थक्क झालो की हे कसं काय करणार की काय होणार आहे काल काहीच नव्हतं साहेब आणि आज हे या पद्धतीने सगळं उभं केलंय त्याच्या मागे जी आपली किमय आहे त्या पद्धतीनंच काम आहे एवढ्या पुरतंच या संस्थेचं काम मर्यादित नाही साहेब या संस्थेचे दीड लाख साधारणपणे सभासद आहेत आणि या दीड लाखांपैकी जवळजवळ नव्वद हजार आमचे कर्जदार आहेत आणि या नव्वद हजार कर्जांची वसुली नव्याण्णव टक्के आहे हे किमया किंवा या पद्धतीची मानसिकता तयार करण्याचं काम या संस्थेच्या माध्यमातून होते आणि हे काम सार्वत्रिक व्हावं असा माझा प्रयत्न आहे आणि मला खात्री आहे की आमच्या ह्या सगळ्या मुलांच्या शक्तीने हे काम अखंडपणे आम्ही चालू आणि याच्यातले आमच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत हे माझी मुलगी आहे पण तिथंसह मला काय वेळ वाटतं की हिने एवढा त्रास घेऊन करायची त्रास होईल पण काय शेवटी ते करते ना त्याच्या एक वेगळा आनंद मिळतो हे सगळ्यांचं मला कौतुक आहे आपण हे सगळे या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिला आपल्याला मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंदके कोई कोशिश नहीं है ओवर की समाप्ति संख्या टोटल था ये देखा जाएगा थर्टी सेवन एक क्रिकेट